आजची महत्त्वाची बातम्या महाराष्ट्र. श्री घृष्णेश्वर मंदिर व वेरूळ लेणी परिसरात स्वच्छतेची कमी. बीजेपी तालुकाध्यक्षांनी प्रशासनाला आगाऊ इशारा दिला. रवींद्र चव्हाण यांनी सरकारला चेतावणी दिली की जर परिसरात पुन्हा कचरा आढळला तर तो थेट अधिकारी दालनात टाकला जाईल. मनसेची मुंबई आग्रा रस्त्यावर रेस्टॉरंटसाठी चेतावणी. बोर्ड आणि मेन्यू मराठीत नसेल तर व्यवसाय बंद होईल. मनसेनं स्पष्ट केले की महाराष्ट्रात व्यवसाय करायचे असल्यास मराठी बोर्ड आणि मेन्यू अनिवार्य आहेत. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यात फाईल वॉर, प्रशासनात गोंधळ. प्रशासनातील महत्त्वाच्या फाईल्स अटक झाल्यामुळे अधिकाऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण वाढले आहे. उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी संघटनेचे 20 तालुका अध्यक्ष शिवसेनेत सहभागी. विलीन होणारा मोठा निर्णय शिवसेनेच्या संघटनात्मक शक्तीला अधिक मजबूती देण्याचा प्रत्यय दर्शवतो. मराठी विरोधी भाषणाविरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवारांचे बळकट विधान. मराठी न बोलणं अबोल नाही, पण असन्मान बरोबर नाही, असे विधान त्यांनी केले. राजकीय वाद सुरू. मॉर्गन स्टॅनली अहवालानुसार पुढील 5 वर्षात महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरच्या टप्प्यावर पोहोचणार. राज्याच्या औद्योगिक, सेवा आणि कृषी क्षेत्रातील वाढीचे अंदाज दिलेत.